अनुमान आपण या दरम्यान काढला की काय घडलं नेमकं बीडमध्ये लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये?
नाही, बीडमध्ये काय घडलंय खरं तर माझ्यापेक्षा अधिकचं तुम्हाला माहिती आहे. माझ्या जीवनामध्ये मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक गाव सांभाळण्यापासून ते कालची लोकसभेची पूर्ण निवडणूक सांभाळण्यापर्यंत जबाबदारी मी पार पाडलेली आहे. पण कधीच अशा पद्धतीची निवडणूक मी पाहिली नाही. अशा पद्धतीची निवडणूक या Beed Loksabha मतदारसंघात, या मराठवाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्याला अनेक दोन तीन कारणं आहेत की ज्या कारणामुळं या निवडणुकीत आम्हाला पराभव पत्करावा लागला. मी स्वतः या ठिकाणी या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार माझ्या भगिनी पंकजाताईचा प्रचार करत असताना, त्याची जबाबदारी माझ्यावर असताना या पराभवाची सर्वस्वी जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेतलेली आहे. याची खरंच एक फार मोठं माझ्यासाठी हे दुःख आहे, याची वेदना आहे, खंत आहे. ठीक आहे, लोकशाहीमध्ये निवडणूक आमच्यासारखा व्यक्ती जात पात धर्म न पाळता राजकारण करणारा, त्याच्यासाठी राजकारण हे फक्त आचारसंहिता लागून मतदान होईपर्यंत असतं. त्याच्यानंतर आम्ही सर्वांचीच असतो. मी पहिल्यांदा मी या Beed जिल्ह्याच्या जनतेला पराभव झाला असला तरी मी Beed जिल्ह्यातल्या मायबाप जनतेचे आभार मानतो की या देशातल्या पहिल्या बारा निवडून आलेल्या किंवा पडल्या पडलेल्या उमेदवारांच्या देशातल्या पहिल्या बारामध्ये आमच्या महायुतीचे उमेदवार माननीय पंकजाताईंना या ठिकाणी मताधिक्य दिलं, मत मतदान दिलं. अतिशय कमी मतांनी पराभव झाला, त्याचं दुःख नक्कीच या ठिकाणी मला आहे. जातीय समीकरण, आरक्षण, ज्या पद्धतीनं जात धर्म अशा पद्धतीची निवडणूक होत असताना हेही खरं आहे की शेतीमालाला भाव मिळाला नाही याबाबतही सर्वदूर, म्हणजे फक्त महाराष्ट्रात नाही तर सर्वदूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक खंत होती. या समीकरणात या ठिकाणी जात आणि धर्म एकत्र झाल्यानंतर विकासाच्या मुद्द्यावर आमच्यासारखी निवडणूक लढणारे, त्यावेळेस विकास आम्ही Beed जिल्ह्याच्या संबंधित ठेवलेली ब्ल्यू प्रिंट ही बाजूला ठेवून फक्त जात आणि धर्मावरतीच या ठिकाणी निवडणूक झाली. त्याचा परिणाम आम्हाला अतिशय अल्पशा मतांनी पराभव पत्करावा लागला, तो आम्ही विनम्रपणे पत्करला. पण त्याच्यापेक्षाही अधिकचं दुःख की निवडणुकीच्या निकालानंतर तो ज्या पद्धतीनं निकाल लागला, पंकजाताईचा पराभव झाला, तर असंख्य ताईंवर प्रेम करणाऱ्या या Beed जिल्ह्यातल्या आमच्या बांधवांनी आपला जीव समर्पित केला, तो पराभव सहन झाला नाही, ते फार दुःख देणार आहे. म्हणून माझी आपल्या माध्यमाच्या वतीनं माध्यमातून Beed जिल्ह्याच्या मायबाप जनतेला, ज्यांनी मतदान केलंय, ज्यांनी अतिशय प्रेम व्यक्त करून स्वतःच्या खांद्यावर निवडणूक घेऊन ही निवडणूक लढवली, त्यात पराभव स्वीकारावा लागला, पण तो पराभव पचनी पडत नाही म्हणून आपला जीव या ठिकाणी देत आहे, <clears throat> ते मात्र आपण थांबवलं पाहिजे. आपला जीव संपवण्यासाठी नाही तर येणारी निवडणूक जिंकण्यासाठी आमच्या सर्वांसाठी फार महत्त्वाचं आहे. आपलं कुटुंब शेवटी उघड्यावर पाडून अशा पद्धतीनं आप एक पराभवानंतर आपलं किती प्रेम आहे ताईंवर, मोठे मुंडे कुटुंबावर, हे सगळं याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे, पण तरी आपण हे थांबवलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आपला जीव संपवून प्रेम व्यक्त करणं हे आम्हाला अपराधिक ठरवणार कुठंतरी आहे. त्याच्यानी आम्ही कुठंतरी हे पराभव पचवत असताना ह्या सगळ्या घटना घडल्यानंतर कुठंतरी अधिकचं दुःख, अधिकच्या वेदना आम्हा सर्वांनाच या ठिकाणी होत आहेत. म्हणून माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, पंकजाताईंनी सुद्धा विनंती केली, मी आज या ठिकाणी विनंती करतो की हे अशा पद्धतीचा आत्महत्या करणं, स्वतःला संपवून घेणं आणि हा पराभव पचनी न पडल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडणं हे थांबवलं पाहिजे. आपलं कुटुंब, आपलं परिवार म्हणजे आपण सर्वजण आहोत, पण आपल्या आईवडिलांना, आपल्या पत्नीला, आपल्या मुलांना असं उघड्यावर पडून एका पराभवाने खचून आपलं जीवन संपवणं हे कधीही स्वर्गीय मुंडे साहेबांनाही मान्य होऊ शकणार नाही. आपण त्यांना संघर्ष योद्धा म्हणून बघितलं, पंकजाताईंनी संघर्ष केला, मी संघर्ष केला. संघर्ष करत असताना आपण पराभव जरी झाला तरी तो पचनी पडून पुढे चालायचं असतं आणि पुढे जिंकायचं असतं, आणि एका पराभवाने कुणाचं राजकारण संपत नसतं, हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे म्हणून माझी विनंती आहे.
साहेब, हा ट्रेंड.